माझे सहकारी, रयत क्रांती संघटनेचे आमचे नेते आदरणीय अमोलजी पाटील यांच्या सुविद्य पत्नी ज्योतिताई पाटील यांना महायुतीकडून, भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे. कमळ या चिन्हावरती ते निवडणूक वाटेगाव मतदारसंघामधून लढवत आहेत. वाटेगाव मतदारसंघामध्ये एकही गाव असं नाही की विकासापासून वंचित राहिलेलं आहे. आणि म्हणून विरोधकांना आम्ही नम्रपणानं सांगू इच्छितो की एक गाव दाखवा की ज्या गावाला आमदार सदाभाऊ खोत आणि महायुतीच्या माध्यमातून निधी आलेला नाही आणि 1 लाख रुपयाचं बक्षीस मिळवा. आणि म्हणून ही निवडणूक धनदांडग्या विरुद्ध सर्वसामान्य व्यक्तिमत्व, वाडा विरुद्ध गावगाडा, प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा पद्धतीने ही निवडणूक आम्ही खऱ्या अर्थानं वाटेगाव मतदारसंघामध्ये लढवणार आहोत. आमचा वचननामा आहे, स्वच्छ पिण्याचं पाणी आम्ही देऊ, अंगणवाड्या आणि जिल्हा परिषदेच्या शाळा स्मार्ट शाळा आम्ही त्या ठिकाणी बनवू. आमचा वचननामा आहे, संपूर्ण गाव पाणंद रस्ता मुक्त आम्ही 5 वर्षामध्ये करणार आहोत आणि वीज बिल मुक्त आणि सोलर युक्त असा हा वाटेगाव मतदारसंघ आम्ही करणार आहे. घरातल्या विजेचं बिल 1 रुपया सुद्धा सर्वसामान्य माणसाला येणार नाही. जसं लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला मिळतात, तसं माझ्या लाडक्या कुटुंबाला 1500 ते 2000 रुपये महिन्याचं बिल वीज ही मोफत वापरायला मिळणार आहे. आणि हे एक मोठं आम्ही खऱ्या अर्थानं एक चांगलं पवित्र काम या निवडणुकीच्या माध्यमातून करत आहोत. आणि अमोल पाटील हा श्रावण बाळ आहे. गेली 8-10 वर्ष झाली ते देवदर्शनाला गावगाड्याच्या माई माऊलींना घेऊन जात आहेत. काही लोक आता नाटकी <laughs> देवदर्शनाच्या टिपा घडवत आहेत, पण लोकांना कळतं खरा श्रावण बाळ कोण आणि डुप्लिकेट श्रावण बाळ कोण. आणि पूर्वीचा जो उमेदवार होता जिल्हा परिषदचा, तो 5 वर्षामध्ये कुणाच्याही सुखादुखामध्ये गेला नाही, शुभ कार्यामध्ये गेला नाही. 5 वर्षामध्ये निवडून दिलेला उमेदवार कोण ह्यो सुद्धा लोकांनी पाहिलेला नाही. आज वाटेगाव मतदारसंघाची अशी अवस्था आहे, पूर्वी निवडून गेलेला उमेदवार 5 वर्षामध्ये किती आला दाखवा आणि 5 कोटी बक्षीस मिळवा अशा पद्धतीने लोक बोलायला लागलेले आहेत. आणि म्हणून निश्चितपणाने वाटेगाव पंचायत समितीमधून सुद्धा आम्ही हेमंत मुळीक यांची तिकीट फायनल केलेली आहे आणि तेही अर्ज भरणार आहेत. निश्चितच दोन्ही उमेदवार आणि आमची सुरुल पंचायत समितीमधले उमेदवार, हे तिन्ही उमेदवार पंचायत समिती 2, झेडपी 1 कमळ चिन्हावरती विजयी होतील. धन्यवाद. त्याचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, यांच्या नेतृत्वाखाली हा देश प्रगतीच्या दिशेनं घोडदौड करत आहे. विकास विमुख भारत बनवण्याचं स्वप्न आदरणीय मोदीजींनी पाहिलं आणि ते आज साकार होताना आपण पाहत आहोत. या Maharashtra मध्ये एक हिमालयाच्या उंचीचं आणि Maharashtra ला पुढे घेऊन जाण्याचं विजन असणारं नेतृत्व आदरणीय देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्ष महायुती विकास विमुख कार्यक्रम हातामध्ये घेऊन या राज्यामध्ये काम करत आहे आणि जनतेचा एक आशीर्वाद हा नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये या Maharashtra मध्ये महायुतीला, देवाभाऊला निश्चितपणाने मिळालेला आहे. सर्वसामान्य जनतेसाठी कल्याणकारी राबवत असलेल्या अनेक योजना, शेतकरी, शेतमजूर, 12 बलुतेदार, आलुतेदार यांच्यासाठी हे सरकार निश्चितपणानं विकासात्मक कटिबद्ध आहे. आणि यावेळी महायुतीच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत. देवाभाऊच्या नेतृत्वावरती या राज्यातील जनतेचा विश्वास आहे आणि मला खात्री आहे सांगली जिल्हा परिषदेवरती सुद्धा महायुतीचा झेंडा फडकलेला असेल, भगवा फडकलेला असेल.
जिल्हा परिषदसाठी वाटेगाव मतदारसंघातून उभी आहे. खरं तर जिल्हा परिषद म्हणजे एक मिनी मंत्रालय समजलं जातं आणि जे पक्षाचं जे विचार आहे, पक्षाचा जो अजेंडा आहे तो जनमनापर्यंत पोहोचवण्याचं काम हे मंत्रालय करतं किंवा मी स्वतः एक उमेदवार म्हणून पक्षाच्या वतीनं विकासाची कामं ही 100% करीन असं मी सर्वांना आश्वासन देते आणि सगळ्यांना सांगते की माझं चिन्ह हे कमळ आहे, तर कमळाला आणि हेमंत भैया आणि सुरुलचे पण आपले वर्षा पाटील वर्षा कोळी उमेदवार आहेत, त्यांनाही सर्वांनी प्रचंड मतांनी विजयी करावे.
प्रचारादरम्यान आपले प्रमुख मुद्दे कुठले असतील? कुठला आहे?
प्रचारादरम्यान आम्ही सोलर मुक्त गाव, पाणंद रस्ते किंवा आता मी जनमनापर्यंत जाते. मी विशेषतः महिला म्हणून ज्यावेळी महिलांच्याकडे बघते तर महिलांच्या आरोग्याचे प्रश्न सोडवण्याचं काम हे मला करायचं आहे. प्रामुख्याने महिला सबलीकरणासाठी मला प्रयत्न करायचा आहे.
एक महिलांसाठी तुम्ही आता प्रचारादरम्यान जाताय, घरोघरी फिरणार, त्याला एक कोणतं एक ठोस असं त्यांना आश्वासन देऊ शकता तुम्ही, असं सांगू शकता मतदारांना?
खरं तर सक्षम भारत बनवणे हे पक्षाचा अजेंडाच आहे आणि त्यातून प्रत्येक काम मी स्वतः जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी पक्षाचं काम अगदी मनापासून करणार आहे, कोणतंही काम असू दे.
मतदारसंघातील
बऱ्याच महिला ह्या माझा वाटेगाव मतदारसंघ आहे तो प्रामुख्याने खेडेगावातला आहे आणि खेडेगावातल्या महिलांना काय होतं की आर्थिक अडचणी अभावी किंवा शेतातल्या कामाच्या व्यापातून जाणं होत नाही. तर आम्ही एक लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गेली 8-9 वर्ष झाले उपक्रम चालू केला की माझ्या माई माऊलींना एक देवदर्शन घडावं आणि संसाराच्या व्यापातून एक दिवस एक विरंगुळा म्हणून त्यांना एक समाधान मिळावं. आणि खरोखर आम्हाला सांगतो त्या माई माऊलींचे आम्हाला एवढे आशीर्वाद भरभरून मिळत आहेत, त्यामुळं आम्हीही खूप समाधानी आहोत.
महिलांच्या रोजगारासाठी काय तुम्ही प्रयत्न करणार? त्याच्यात देवदर्शन झालं सगळं झालं, पण आरोग्याच्या दृष्टीने तुम्ही काम चांगलं करताय, पण एक रोजगाराच्या दृष्टीने काय करणार?
मी सांगू इच्छिते की रेठरे धरणमध्ये खरं तर जवळजवळ 3-4 वर्ष झाले मी ज्योतिदीदी महिला गृहोद्योग नावाचा एक ग्रुपच चालवते. ठीक आहे, आता त्याचं प्रमाण छोटं आहे, पण आम्ही लवकरच आता सूतगिरणीचं आपलं मंजूर झालं आहे आणि त्या माध्यमातून पण महिलांना रोजगार नक्की उपलब्ध करून देऊ.
2026च्या या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मी माझा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघातील माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या ताकदीवर आणि आशीर्वादावर आणि भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनानुसार मी आज अर्ज दाखल केला. चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मला मिळालेला आहे. गेल्या 4 महिन्यापासून माझा सातत्यानं माझ्या मतदारसंघामध्ये संपर्क आहे आणि कामेरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी अतिशय चांगल्या पद्धतीचं विकासाचं पाऊल, सकारात्मक पाऊल टाकीन, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि खरं तर आज आपण पाहिलं की Maharashtra राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीनं महानगरपालिकेमध्ये असा मोठा नेत्रदीपक विजय मिळवलेला आहे. आणि ह्या विजयाचं गमक एकच आहे की लोकांना मानवणारा विकास, लोकांसाठी केलेलं काम आणि आपल्या Maharashtra राज्यातील लाडक्या बहिणींचा आशीर्वाद हे फार मोठं यशाचं गमक आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही 5 वर्ष सातत्यानं लोकांसाठी काम करते, लोकांच्या मध्ये जाऊन काम करते. भाजपचा अजेंडा असा आहे की लोकांच्यात जावा, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्या आणि त्या सोडवण्यासाठी वरिष्ठ नेते मंडळींच्याकडे प्रयत्न करा. मी Maharashtra राज्याचे आमचे मंत्री सन्माननीय चंद्रकांत दादा, आमचे पालकमंत्री साहेब आहेत, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय सम्राट बाबा, आदरणीय आमचे आमदार सतीश देशमुख साहेब आणि आमच्या सर्वांचे नेते मार्गदर्शक आदरणीय सदाभाऊ खोत साहेब, आदरणीय निशिकांत दादासाहेब आणि वारणेचे सन्माननीय आमदार विनयरावजी कोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहे आणि या मतदारसंघामध्ये प्रचंड असं विकासाचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली केलं जाईल, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज बऱ्याच उमेदवारांनी आपल्या भाजपच्या शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरलेला आहे. तुम्ही याकडे कसं बघता? काय आहे जिल्हा?
हे बघा की अजिबात शक्ती प्रदर्शन या ठिकाणी आमच्या उमेदवारांनी कुठलंही केलेलं नाही. शांततेनं आम्हाला अर्ज दाखल करायचा होता, परंतु कामेरी मतदारसंघामध्ये उत्साहच एवढा आहे लोकांच्या मध्ये आणि कार्यकर्त्यांच्या मध्ये की जसं जसं कळालं की आज अर्ज दाखल करायचा आहे तसतशी लोक या ठिकाणी तहसीलदार कार्यालयाकडे आलेले आपल्याला पाहायला मिळाले. खरं तर हा लोकांचा आणि कार्यकर्त्यांचा उत्साह आहे आणि त्याच्यावरच या कामेरी मतदारसंघाचा निकाल काय लागणार आहे हे तुम्हाला या माध्यमातून कळालं असेल. या ठिकाणी आम्ही महायुती म्हणून लढतोय. वाळवा तालुक्यामध्ये रयत क्रांती संघटना असेल, या ठिकाणी आमदार सत्यजित देशमुख असतील, सदाभाऊ खोत असतील, निशिकांत पाटील असतील, आनंदराव पवार बापू असतील, या सगळ्यांना एकत्रित करून या ठिकाणी महायुती चांगल्या पद्धतीनं आम्ही केलेली आहे. महायुतीची जागा वाटप झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी तिढा सुटलेला आहे त्याचे अर्ज आज दाखल होतील. अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळीकडे उमेदवार आम्ही चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत आणि निश्चितपणानं या ठिकाणी वाळवा तालुक्यामध्ये पंचायत समितीवर यावेळेस भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, ही आमची पुढची रणनीती असणार आहे. आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या सर्व काही दिवसामध्ये बघायला मिळेल की एकत्रितरित्या बैठका असतील, सभा असतील, रॅली असतील, हे आम्ही एकत्रितरित्या करून आमचे सर्वच्या सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न असणार.